कर्नाटक सरकारचं Belgaumमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतंय, मात्र यासाठी मराठी नेत्यांना बंदी घालण्यात आली आहे. यावरून नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. पाहुयात याविषयीचा एक Special Report.
या प्रश्नावर कायमचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी आणि सतत सुनावणी घेऊन हा प्रश्न मोकळा करावा यासाठी आम्ही सतत मागणी करत आहोत. आणि उद्याचा महामेळावा जो आहे तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत घेणारच आहोत. काल रात्रीपासूनच बऱ्याच कार्यकर्त्यांना अटक ससर यांनी चालू केलेलं आहे, तरी देखील आम्ही आपलं धोरण सोडणार नाही. maharashtra समिती, maharashtraतले नेते येऊ अगर न येऊ, पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे तरी आमचा लढा हा आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि आजपासून उद्यापर्यंत जे काय अटक होईल ते होईलच, पण आपलं धोरण आणि आपलं जे तत्व आहे maharashtraत येण्याचं ते आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत.
Belgaवातील हिवाळी अधिवेशनाच्या मुद्द्याचे तीव्र पडसाद उमटले. मराठी नेत्यांना बंदी घालणं चुकीची असल्याची भावना व्यक्त करण्यात येते. सुप्रीम कोर्टानं तातडीनं निर्णय घ्यावा असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
आणि ते अनेक वर्ष हे मराठी भाषिक आठशे अडुसष्ट गावातील लोक हे maharashtraमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. सगळे मराठी भाषिक आहेत. मला वाटते विश्वामध्ये एक विक्रम होईल की इतकी मोठी आंदोलनं इतकी वर्ष सातत्यानं करणं आणि सर्वोच्च न्यायालयात एकदा याचा निर्णय होण्याची आवश्यकता आहे. आणि अशा घटनेमुळे फार मोठा अन्याय हे आपल्या मराठी भाषिकांच्यावर होतोय, याचा एकदा साक्षगंध लागण्याची आवश्यकता आहे.
तर शिवसेनेचे नेते Belgaumला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. उदय सामंत आणि अन्य दोन नेते सीमा प्रश्न मार्गी लावण्यासाठी maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. तर Belgaum प्रश्नावरून आम्ही मराठी माणसांच्या बाजूने आहोत असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय.
कर्नाटक सरकार नेहमीच मराठी माणसांच्यावर, मराठी नेत्यांवर सातत्यानं अन्याय करत आलेला आहे. परंतु ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त राज्य हे maharashtraमध्ये यायचं त्यावेळेला थोडासा कर्नाटक सरकारवर दबाव असायचा, परंतु आता हा दबाव काही फार राहील असं मला वाटत नाही, कारण कर्नाटक सरकारची दिवसागणिक मुजोरी सुरूच आहे. ही मुजोरी कधीतरी एकदा संपुष्टात आणावी लागेल. सरकार काँग्रेसचं असू दे या भाजपचं असू दे, शेवटी मराठी माणसांच्या पाठीमागे उभं राहणं हे महाराष्ट्रीयन म्हणून आणि मराठी माणूस म्हणून माझं कर्तव्य आहे.
बेळगावच्या मुद्द्यावरून राजकारण कायम पेटत राहिलंय. आता पुन्हा एकदा मराठी नेत्यांना बंदी घातल्यानं नव्या वादाची सुरुवात झाली. सरकार यामध्ये मध्यस्थी करणार का, यातून कसा मार्ग निघणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.